नमस्कार, स्वागत आहे आपल्या इंडियन टी व्ही न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सोळामधील भाजपा अधिकृत उमेदवार अ, गजानन दत्ताभाऊ वाळके हे असून अ, काही अ, प्रभागामधील काही समस्याबद्दल आपण त्यांना प्रश्न करणार आहोत. अ, आपल्या वार्डामधील आपल्याला जर जनतेने निवडून दिले तर पाच वर्षात आपण कोणते कोणते विकास कामे करणार आहात व आपल्या अ, प्रभाग अ, क्रमांक सोळामधील तीन अशा गंभीर समस्या कोणत्या आहेत, त्याबद्दल आपण काय सांगसाल?
गंभीर समस्या म्हणजे निवडून दिल्यानंतर गंभीर समस्या तर खूप आहेत, पण पहिली समस्या मेन रोड चामुंडा देवी ते निमसगा हा परिसरातला सर्वात मोठा एक मुद्दा मेन रोड तो, आणि नालीकरण आणि पाण्याचं जे मेन पाणी जे गरजूवंत वस्तू आहे आपल्या जीवनातली पाणी हे, आणि काही स संडास नालीकरण तिकडले जे कामं आहेत ते पहिले आम्ही ते करणार.
अजून काही दूषित पाणी वगैरे आपल्या वार्डात येते, त्याबद्दल आपली काय काय नियोजन असणार आहे?
दूषित पाण्यासाठी दूषित पाण्यासाठी आम्ही ते समोरच्या टप्प्यामध्ये ते विचार केलेला आहे, ती सध्या यंत्रणा आम्ही ती समोर करणार आहे. ते
महिलांसाठी आपण अ, सक्षम सक्षमीकरण करण्यासाठी काय करणार व अ, अ, जसे बेरोजगार आहेत, युवक आहेत, महिला आहेत, यांच्यासाठी आपल्या काय अ, अ, हे आप- आपल्या हे राहतील पुढं?
मग जे आजकाल युवक आहेत जे माझे प्रभाग सोळामधले, त्यांच्यासाठी आल्यानंतर जास्तीत जास्त प्रयत्न करू आम्ही की हे युवक बेरोजगार राहिले नाही पाहिजे आणि वेळोवेळी ते प प्रत्येक क- कामामध्ये जसं नगर परिषद हो, कोणताही का व्यवसाय असो काही हो, आम्ही तिथं त्यांच्या पाठीशी राहू येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये.